होत नाही म्हणून काय फोन केला तर पाच मिनिटात पोलीसEntityType पोहोचतो 5 6 मिनिटा मसाजोग मध्ये संतोष देशमुखांच्या घरी अचानक एक महिला आली देशमुखांच्या घरासमोरील मंडपात ती झोपली तिथेच तिने ठाण मांडलं संतोष देशमुखांची मुलगी वैभवी देशमुखची भेट घेतली तिथेच त्या महिलेने काही दावे सुद्धा केले कृष्णा आंधळे माझ्यासोबत राहतो माझ्याकडे अनेक पुरावे आहेत असा दावाही त्या महिलेने केला त्यानंतर ग्रामस्थांनी पोलिसांना बोलावलं तेव्हा काय घडलं पहा आम्हाला तेव्हाच माहीत पडली आम्ही तिकडचे स्वामीनी श्रीप्रकाश गिरजे दोनशे दोन आनंद त्यांच्या त्यांच्याकडनं काही गोष्टी मला घालायच्या होत्या ह्यांच्या यांचे जे आहेत तुम्ही आम्ही बघा हा तुम्हाला प्रामाणिकपणे सांगते काल मी च पहाट संध्याकाळी चार वाजता गाडी पकडली कोल्हापूर रत्नागिरीतून कोल्हापूरला आले साडेतीन चार तास लागले कोल्हापुरातून रेल्वे पकडली पुण्याला आलो पुण्याला नऊ वाजले त्याच्यानंतर पुण्यातून पुण्यातून काय पकडलं मला वाटतं एस सी पकडली पुण्यातून आणि द नाही पुण्यातून रेल्वे पकडली बारामती आणि दौंडला आलो दौंड लाल ते म्हणाले खुंडावे पाचला तुमची गाडी आहे दाखवते मी आहेत माझ्या आहेत विशेष काय नाही बारामतीला आलो बारामतीतून तुमच्या दौंड एस टी स्टँड आलो आणि तिथून मग जामखेड जामखेड गाडी पकडली आणि जामखेड गाडी पकडून जामखेडला आलो जामखेडवरून अंब गाडी पकडली आणि मग असत आलो आम्ही एकूण तीस तास प्रवास झाला बरोबर आमचा आम्ही द्राक्ष खाल्ली द्राक्ष आणली सगळ्यांना वाटली आणि द्राक्ष खाल्ली बिस्किटं खाल्ली तेवढी नाही जेवाईवर काय नाही इथं आलो भजन ऐकलं चार चांगले शब्द ऐकले देवाचे ह्या वातावरणात ह्या सगळ्यांचं प्रेम मिळालं मला काय नाही ज्यांच्याशी तुम्हाला बोलायचं होतं त्यांच्या कानावर घातलं नाही ते त्यांचं नाव काय धनंजय देश धनंजय देश म्हणून भाऊ ना, ना। त्यांना मला भेटायचं तर सध्या ते इथं नाहीत ना गावामध्ये ते काहीतरी बीडला गेलं असं म्हणतात बीडवरून अजून आले ना असं असं कसं होईल बीड काय जवळ आहे जवळ जाईल ना कारण बीडवरून मी पण आले ना पळशी त्यानं मला गेले मी आले ना तेव्हा त्यांची मुलगी आहे ना ही मला टीव्हीत दिसते ना दमनिया आल्या तर बघा दमनिया माझ्या खास फ्रेंड तर दमनिया जेव्हा आल्या होत्या ना तेव्हा ते दमनिया म्हणा जे तुमच्याकडे सगळे आले, आले ते सगळे आमच्याकडचे सगळे आले होते ना तर तेव्हा ही मला दिसते प्रत्येक वेळेला आणि म्हणून मला ही दिसल्या खूप आनंद झाला चला हिला मी भेट म्हणजे हिला मी एकच फक्त यशातून सांगितलं आहे ना तिकडे आणि मग पण सांगू नको मी एवढ्या गोष्टीसाठी आलेली आहे आणि तोच माझा हेतू होता मग काहीच कौटुंबिक कशाला काय गरज काय गरज काय है, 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 ते सांगा कौटुंबिक म्हणजे मला घर आहे दार आहे बंगला आहे गाडी आहे नोक चाकर आहे सगळं आहे चांगल्या घरातले खाण्यापिती पण कौटुंबिक पार्श्वभूमीची गरज काय ते मला सांग इथं सोबत का नाही कोण माहिती नाही आमच्याकडे कोण मेला ना तिकडे रत्नागिरीला तुम्ही म्हणणार नाही जाऊया आपण रत्नागिरीला म्हणून आणि काहीतरी करूया म्हणून म्हणणार नाही तुमच्यावर दुसरं पण कोण येणार नाही आम्ही तिथून का आलो एक माणूस की एक त्या मुलां मुलांकडे त्या मुलांवरती खरोखर अन्याय झाला ती लहान मुला दोन बघते ना मी त्याच्यावरती खरोखर अन्याय झालेला आहे आणि तो अन्याय आम्ही सहन केला आहे आम्ही आमच्या आयुष्यात खूप सहन केलं माझे बाबा जेव्हा गेले ना तेव्हा मी पण घरात नाही माझे बाबा कसे गेले काय गेले ही पण एक गोष्ट आहे जेव्हा बाप गमवतो ना आपण तेव्हा त्याचं ते काय दुःख असतं ना ते बाप गमवलेला माहिती असतं आणि त्या त्याच्यापायी मी इथपर्यंत पोहोचले <coughs> बाकी कशासाठी आले नाही यांचं खायला प्यायला आणि काही काही कशासाठी नाही तर काय तुमचे पार्श्वभूमी काय हे काय ते काय नको ते लप्टे काय बघा तुम्ही काय कधी कोणते चोर कधी फालतू बाई कोणते येते तुम्ही चौकशी करताना ते आम्हाला बरं वाटत नाही ना एक तर आम्ही त्रास लो तीस तास प्रवास केला समजून घ्या मी तीस तास प्रवास झाला इथं आलो आंघोळ पण नाही कारण काय ते तिकडे लाईट नाही तुम्ही इथला प्रवास परिसर आम्हाला माहिती नाही त्या महिलेबाबत प्राथमिक माहिती अशी आहे की मी बाहेरगावी होतो आणि मला ज्यावेळेस कुटुंबाकडून कळलं की एक महिला आलेली आहे घरी आणि ती महिला असं सांगत आहे की माझ्याकडं काही पुरावे कृष्णा आंधळे कुठं राहत होता त्याने काय केलं अशा काहीतरी प्राथमिक माहिती देत होती ती म्हणून मला कुटुंबाने सांगितलं की तुम्ही या लवकर तर मला उशीर झाला यायला साडे दहा आणि साडे दहा वाजल्यावर मी ज्या घरी आलो त्याऐशी ती महिला ह्या पॅन्डलमध्ये बसली होती आणि गावकरी आणि गावातल्या काही महिला आणि लेडीज कॉन्स्टेबल पण आलेले होते इथं त्यांना कळवलेलं होतं कुटुंबाने परंतु ते आल्यानंतर म्हणल्या की मला काही आत्ताच म्हणजे सकाळी सांगते मी सगळं जे काय आहे ते ठीक आहे म्हणलं सकाळी सांगा तुम्ही जे काय असेल तुमच्याकडं ते तर आम्ही रत्नागिरी पोलिसला इन्फॉर्म केलं की ही अशी अशी गोष्ट आहे तर ते म्हणले अशा प्रकारच्या तक्रारी त्या महिलेनं केलेल्या आहेत तिथं परंतु त्याची शहानिशा करून तुम्हाला आम्ही जी काय माहिती आहे ती सगळी संकलित करून कळवू परंतु संध्याकाळी ती ज्यावेळेस महिला इथं थांबल्या त्या आणि ज्यावेळेस सकाळी इथून निघून गेल्या मग त्यांनी काही जास्त माहिती त्यावेळेस दिली नाही एवढीच आमच्याकडे माहिती आहे परत मग जी काय पुढील कारवाई आहे किंवा जी काय पुढील तपास आहे या विषयीचा ते केस पोलीस स्टेशनला आम्ही कळवले त्याप्रमाणे ते, ते आम्हाला माहिती देतील जशी माहिती देतील तशी आम्ही तुम्हाला कळवू तिचं नाव वगैरे तुम्हाला कळलं का किंवा चौकशी केली नाही पोलीस तर होते इथले बीडचे जे आहेत चंद्रकांत काळकुटे साहेब ते होते आणि कॉन्स्टेबल लेडीज होत्या त्यांनी आधार कार्ड वगैरे मागण्याचा प्रयत्न केला परंतु त्या मानसिकतेमध्ये नव्हत्या आधार कार्ड वगैरे द्यायचा परंतु त्यांची काही जी माहिती आहे ते रत्नागुर रत्नागिरी पोलिसला माहिती आहे आणि इथं देखील त्यांची प्राथमिक माहिती जी काही घेतली त्याप्रमाणे जे काही पुढं ज्या काही गोष्टी आहेत त्या समोर येतील त्यानंतर आम्ही तुम्हाला कळवू की ह्या नेमका काय प्रकार आहे तो आम्ही आम्ही पण समजून घेऊ त्या आंघोळ करायचं म्हणल्यानंतर आम्ही त्यांना पर्याय सोय म्हणून इथं जे कार्यालय आहे ते तिथं त्यांची सोय केली परंतु त्या म्हणल्या नाही घरीच आंघोळ करायची मला मग ते थोडं संशयास्पद वाटायला म्हणून मग आम्ही त्यांना नजर कैदेत ठेवलं मी येईपर्यंत आणि मग आम्ही पोलिसांना कळवलं आणि मग त्या पोलिसांना पुढील कारवाई केली रात्री इथं पोलीस थांबले होते आणि लेडीज कॉन्स्टेबल त्यांना सोबत होत्या ही अशी माहिती आहे तर ती अज्ञात महिला शनिवारी सायंकाळी मस्साजोग मध्ये आली कृष्णा राहतो माझ्याकडे अनेक पुरावे आहेत असा दावा सुरुवातीला तिने केला मात्र पोलीस आल्यानंतर तिने नाव सांगण्यास देखील नकार दिला त्यावेळी तिने देशमुखांच्या घरातील बाथरूम वापरण्यासाठी परवानगी द्यावी अशी मागणी केली त्यानंतर ती देशमुखांच्या घरच्या परिसरात बसून राहिली रात्रभर तिथेच झोपली अखेर सकाळी केज पोलीस आल्यानंतर बसमध्ये बसून ती महिला निघून गेली ती महिला रत्नागिरी जिल्ह्यातील असल्याची माहिती समोर आली आहे पोलिसांकडून तिची माहिती घेण्याचा प्रयत्न सुरू आहे अचानक देशमुखांच्या घरी ही महिला आल्याने तिने वेगवेगळे दावे केल्याने तिची चर्चा रंगली मात्र ती महिला कोण होती मनोरुग्ण होती का याचा तपास आता सुरू आहे एकूणच या प्रकरणाविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने हो सबस्क्राईब करा